नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्रासाठी पहिला डॉक्युमेंट आहे पत्त्याचा पुरावा. यामध्ये आपल्याला चार डॉक्युमेंट आहे. यामध्ये आधार कार्ड, लाईट बिल, घरपट्टी किंवा मतदान कार्ड या चार डॉक्युमेंटपैकी कोणताही एक डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला लागणार आहे पत्त्याच्या पुराव्यामध्ये. त्यानंतर आपल्याला दुसरा डॉक्युमेंट आहे वयाचा पुरावा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तीन डॉक्युमेंट आहेत. तीन डॉक्युमेंटपैकी आपल्याला कोणताही एक डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. तुम्ही जन्माचा दाखला देऊ शकता, म्हणजेच आपल्याला बर्थ सर्टिफिकेट या ठिकाणी लागू शकते. त्यानंतर बोनाफाईड शाळेचे किंवा TC, या तीन डॉक्युमेंटपैकी कोणताही एक डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला चालणार आहे. त्यानंतर इतर दस्तावेज, इतर डॉक्युमेंटमध्ये आपल्याला चार डॉक्युमेंट आहेत. चार डॉक्युमेंटपैकी कोणताही एक डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये राशन कार्ड असेल किंवा लाईट बिल असेल किंवा मुलीचा विवाह झालेला असेल तर विवाह प्रमाणपत्र सुद्धा चालेल किंवा घरपावती सुद्धा चालेल या ठिकाणी. तर चारपैकी कोणताही एक डॉक्युमेंट द्यायचा आहे इतर डॉक्युमेंटमध्ये. त्यानंतर आहे रहिवासी पुरावा. तर ह्या ठिकाणी तुम्ही महानगरपालिकेत येत असाल तर महानगरपालिकेचा आपल्याला रहिवासी पुरावा लागणार आहे. जर तुम्ही नगरपालिकेमध्ये येत असाल तर नगरपालिकेचा पुरावा या ठिकाणी लागणार आहे. जर तुम्ही ग्रामीण असाल तर ग्रामीणसाठी आपल्याला ह्या ठिकाणी रहिवासी पुरावा देण्याची आवश्यकता नाही. जे सेल्फ डिक्लेरेशन आहे तेच तुम्ही दिले तरीही चालेल. त्यानंतर अनिवार्य डॉक्युमेंट्स, या ठिकाणी आपल्याला हे डॉक्युमेंट्स कंपल्सरी देणं आवश्यकच आहे. त्यामध्ये वडिलाचा आधार कार्ड असेल आणि त्यानंतर घोषणापत्र, हे दोन डॉक्युमेंट आपल्याला दोन्ही डॉक्युमेंट या ठिकाणी द्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही घोषणापत्र तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. या स्वरूपात आपल्याला घोषणापत्र असणार आहे. या PDFची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आपलं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वय, जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर शिक्षण टाकायचं आहे, जर मजुरी करत असाल तर मजुरी. त्यानंतर ॲड्रेस, त्यानंतर ठिकाण, दिनांक, अर्जदाराची सही आणि अर्जदाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी या स्वरूपात आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचा एक फोटो चिटकवायचा आहे आणि या स्वरूपात आपल्याला सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करून घ्यायचं आहे. तर एवढे डॉक्युमेंट आपल्याला कंपल्सरी लागणारच आहे मित्रांनो. तर बाकीचे तुम्ही डॉक्युमेंट या ठिकाणी पाहू शकता कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.